नमस्कार, दृष्टिकोनमध्ये आपलं स्वागत. गेल्या दृष्टिकोनमध्ये आपण रशियाकडून तेलाची खरेदी यावर थोडासा उहापोह केला होता, त्याच्यावरती प्रकाश झोत टाकला होता. अनेकांचे प्रश्न आले त्याच्यावरती, अनेकांनी अगदी वैयक्तिकरित्या सुद्धा लिहिलं की याविषयी थोडंसं अधिक जाणून घ्यायला आवडेल. मला असं वाटतं की तो विषय या आठवड्यातसुद्धा महत्त्वाचा आहेच. याचं कारण असं की डोनाल्ड ट्रम्प यांनी आपल्याला जी मुदत दिलेली आहे ती या आठवड्याच्या अखेरीस संपेल आणि त्या मुदतीमध्ये जर काही रशियाच्या तेल व्यवहारासंदर्भात घडलं नाही, आपण काही बांधिलकी व्यक्त केली नाही किंवा आपण काही शब्द दिला नाही, तर आणखी 25% तेलाच्या खरेदीमुळे आपल्यावरती आयात शुल्क लादण्याचा इशारा ट्रम्प देतात. तर त्या काही जणांना यातली आकडेवारीमध्ये रस होता. तर आकडेवारी खरं सांगायचं तर या विषयातली खूप गुंतागुंतीची आहे. आपल्याकडे स्पष्टपणे आकडेवारी देण्याची संस्कृती नाही. आपण आपला सगळा भर हा अनुमान धपक्यावरती असतो किंवा आकडेवारी जाहीर न करण्यावरती असतो, मग ती रोजगाराची असेल किंवा अगदी आर्थिक काही महत्त्वाच्या घडामोडींची असेल. तर या संदर्भामध्ये जी काही एक आंतरराष्ट्रीय स्तरावरती चर्चा आहे किंवा ज्याच्यावरती माहिती दिली जाते, ऊर्जाविषयक काही जे त्यावरती अभ्यासक आहेत त्यांच्या मते साधारण 25 बिलियनचा आपला खर्च यातनं वाचला. 25 बिलियन डॉलर्स म्हणजे 2500 कोटी डॉलर्स, 2500 कोटी गुणिले 87 केले तर एकंदर रुपयामध्ये याचा अंदाज येऊ शकेल. म्हणजे भारताचं हे एवढं सगळं खर्च जर चालू खात्यातील तूट जी झाली असती, एवढ्या खर्चाची आपली वजावट आपल्या रकमेतनं गेली असती, एवढी रक्कम गेली असती, ती वाचली. आता याच्यातनं दोन प्रश्न निर्माण होतात. एक मुद्दा त्यातला असा की जर हे एवढे पैसे आपले वाचले असतील, हे वाचले असं का म्हणायचं, याचं कारण असं की एवढी रक्कम आपण दिलेलीच आहे, तुम्ही आणि मी, म्हणजे आपल्याला रशियातनं तेल येतं म्हणून आपले तेलाचे दर कमी झालेत का? पेट्रोल 100च्या डॉलरच्या आत आलेलं आहे का? म्हणजे जेव्हा 2012 साली पेट्रोलचे डिझेलचे दर 100च्या 80च्या वर गेले तेव्हा पुण्यामध्ये म्हणे जोशी काका स्कूटर चालत घेऊन जाताना निषेध व्यक्त करत होते. आता यावेळेला आता असे काही निषेध वगैरे व्यक्त होत नाहीत, कारण सगळ्यांनी आता मान्य केलं हे असंच असणार आहे. आणि आपली जी निवडक नैतिकतेची बाब असते की एखाद्याचे 2 + 2 4 मानायचेच नाहीत आणि पण एखाद्याचे 2 + 2 5 मानायचे, असा जो एक आपला सांस्कृतिक खेळ असतो त्याच्यामुळे हे होतं. तर मुद्दा यातला असा आहे की 2.25 लाख कोटी च्या वरती यातली जी रक्कम वाचली असेल तर त्या रकमेचा थेट फायदा भारतीय नागरिकांना झालेला नाही.
तो व्हायला हवा होता, कारण भारत सरकार स्वस्तात तेल घेतं आहे आणि आपण आपलं महाग तेल असल्यासारखेच दर देत होतो. तर याला तोडगा काय? तर याला तोडगा काही जण असं म्हणतात की अरे भारत सरकारने मग विंडफॉल टॅक्स लावला नाही का, म्हणजे तेल कंपन्यांवरती विंडफॉल टॅक्स लावला नाही का? आता विंडफॉल टॅक्स याचा अर्थ की त्यांना जर प्रचंड नफा झाला असेल तर त्या नफ्यातला काही भाग भारतीय तेल कंपन्या घेणार, तेल कंपन्यांकडून केंद्र सरकार आपल्या उत्पन्नामध्ये घेणार, अशी त्याची मांडणी आहे. आणि त्याच्याच आकडेवारीनुसार असं दिसतंय की हा विंडफॉल टॅक्स, त्याची पण तपशील आलेला नाही आहे, हा तेल कंपन्यांनी ज्यांनी कोणी रशियातनं तेल खरेदी करून स्वतःचं उखळ पांढरं करून घेतलं त्यांच्यावरती अतिरिक्त कर आम्ही लावू अशी भारत सरकारने घोषणा केली. पण काही तज्ज्ञांच्या मते ही अतिरिक्त कराची रक्कम देखील 40,000 ते 44,000 कोटी रुपयांच्या आसपास आहे. म्हणजे 2 लाख कोटी रुपये, 2.25 लाख कोटी रुपये किंवा तत्सम रक्कम जर भारत सरकारची वाचली असेल तेवढी रक्कम, याचा अर्थ अन्य कोणाची तरी कमाई झाली आणि त्या कमाईवरती त्यांना जो काही अतिरिक्त कर द्यावा लागणार आहे तो 40-44 हजार कोटी रुपये इतकाच आहे. त्याचा तपशील झालेला नाही. ही रक्कम जी आहे ती अपेक्षित आहे. त्याचा तपशील आल्यानंतर कळेल प्रत्यक्षात किती रक्कम जमा झाली. त्यामुळे हा विषय या सामान्य नागरिकांसाठी सुद्धा तुमच्या आमच्यासाठी महत्त्वाचा आहे. आणि त्याच्यातनं कोणाचं किती भलं झालं, कोणाचं किती उखळ पांढरं झालं, कोणाचं किती कोणाकडून किती कुठल्या पक्षाला किंवा अन्यत्र कुठे गेले याचा अंदाज बांधणं फार काही अवघड नाही. आणि हे सगळं चित्र जर आता हे अतिरिक्त आपल्यावरती आयात शुल्क लावलं ट्रम्प यांनी तर हे चित्र बदलेल. म्हणजे मग आपल्याला आपल्या या सगळ्या आर्थिक गणिताची पण पुन्हा एकदा मांडणी करावी लागेल. महागडं तेल विकत घ्यावं लागेल. महागडं तेल विकत घेतलं तर आपण तेलाचे दर महाग करतोच नागरिकांसाठी, पण स्वस्तातनं तेल घेतलं तर मात्र स्वस्त करत नाही असं वारंवार दिसलेलं आहे. कोविड काळातसुद्धा $0 किंवा शून्याच्या खाली तेलाचे दर गेलेले होते, पण तुमचे आमचे पेट्रोल डिझेलचे दर त्यावेळेलाही कमी झाले नव्हते. भारत सरकारने तो एक मोठा जवळपास 3-3.25 लाख कोटी रुपयांचा मोठा ठेवा तो जमा केलेला होता. त्याच्यावरती अनेकांना मग या सामाजिक अनुदान ज्या काही योजना असतात केंद्र सरकारच्या पातळीवरच्या, त्याचा खर्च त्याच्यातनं निघाला. तर मुद्दा असा की केंद्राला जरी स्वस्तात तेल मिळालं तरी आपल्यासाठी ते स्वस्त होत नाही, ते होणार नाही. पण जर त्याचवेळी केंद्राला जर अधिक तेलाचे दर द्यावे लागले तर मात्र तुमचे आमचे आणि तेलाचे दर वाढतील. हेच गणित मनमोहन सिंग यांच्या वेळेलाही होतं आणि त्यावेळेला तेलाचे दर $147 प्रति बॅरल इतके गेलेले होते. त्यावेळेला अण्णा हजारे आणि या प्रभूती मान्यवरांनी याचा संबंध आणि या तेलाचे दर वाढले की सगळ्याचे दर वाढतात, कारण खर्च वाढतो, तर त्याचा संबंध या भ्रष्टाचाराशी जोडला आणि मनमोहन सिंग भ्रष्ट सरकार आहे त्यांचं, म्हणून हे तेलाचे दर वाढले किंवा आपल्याला महागाई सहन करावी लागते. आता 147 नाही, त्याच्या निम्म्याने तेलाचे दर आहेत, तरीसुद्धा त्यावेळेपेक्षा आता आपण, तुम्ही आणि आम्ही, आपण जास्त पैसे पेट्रोल आणि डिझेलला आनंदाने पेट्रोल पंपावरती रांगा लावून भरतो आणि हे सगळं जे काही आपणच ज्या काही सोयीस्कर भूमिका घेतलेल्या त्या विसरतो. त्याचा अर्थ असा की ज्या वेळेला आठवड्याच्या अखेरीस समजा दुर्दैवाने आपल्यावरती 25% अतिरिक्त कर लागला तर आपल्याला किंमत जास्त द्यावी लागेल तेलासाठी, ती किंमत आपल्याकडून वसूल केली जाईल. मधल्यामध्ये ज्यांना द्यावा लागला नाही ज्या काळामध्ये स्वस्तात तेल घेऊन, त्या किमतीचं काय झालं, त्या रकमेचं काय झालं, हे प्रश्न तुम्ही आम्ही त्याचा अंदाज बांधू शकतो. मुद्दा क्रमांक 1 आणि मुद्दा क्रमांक 2, ह्या सगळ्यामध्ये जणू काही रशिया आपला मित्रच आहे अशा स्वरूपाची हास्यास्पद म्हणता येईल अशी भूमिका आपण मांडत आलेलो आहोत. म्हणजे काय, रशिया आपला एवढा मदत करणारा आहे, इतिहासात एवढी मदत केलेली आहे, पाकिस्तानच्या युद्धात त्यांनी आपल्याला अमेरिकेच्या विरोधात भूमिका घेतलेली आहे वगैरे वगैरे वगैरे. हे साध्या शब्दात सांगायचं तर त्याचं बालिश खुलासे म्हणता येतील. याचं कारण असं की पुतीन यांच्यासारखी जेव्हा थंड रक्ताची व्यक्ती एखाद्या देशाच्या प्रमुखपदी असते तेव्हा ती अमेरिकेसारख्या देशालाही किती नाचवू शकते हे आत्ता अलास्कात झालेल्या परिषदेमध्ये आपण पाहिलं. त्याप्रमाणे जर पुतीन यांच्याकडून आपण तेल घेणं बंद केलं तर साधारण सूर असा, ज्यांना कोणाला याच्यातलं फारसं कळत नाही किंवा गम्य नाही त्यांना पुतीन रागवतील, त्यांना काय वाटेल रशियाच्या अर्थव्यवस्थेला मदत होईल, काहीही याच्यामध्ये तसं तसं होणार नाही आहे. याचं साधी एक गोष्ट लक्षात घ्यायला हवी. अलीकडे जो आपला पाकिस्तानबरोबर संघर्ष झाला एप्रिल आणि मे महिन्यामध्ये, आपण तो त्यांच्यावरती हल्ला केला. त्याच्या आधी पाकिस्तानमध्ये पहलगाम दहशतवादी त्यांनी हत्याकांड घडवून आणलं. त्या सगळ्या प्रकरणामध्ये रशियाने भारताच्या बाजूने एक चकार शब्दसुद्धा काढलेला नाही. त्यामुळे उगीच रशियाला मित्र वगैरे मानून हे आपल्याला करावं लागतं असं आपला भ्रामक समज बाळगायचं काहीही कारण नाही. या सगळ्या खेळामध्ये जर आपल्याला कोणी कुठेही मदतीला उभं राहणारच असेल, तो नाही किंवा राहील किंवा नाही राहणार हा मुद्दा वेगळा, पण ज्याच्यावरती आपली आर्थिक भिस्त आहे तो एकमेव देश असणार आहे अमेरिका. त्यामुळे ट्रम्प कितीही वेडंवाकडं काहीही बोलले तरी चीनच्या नादाला, म्हणजे ट्रम्प यांना शिक्षा करण्यासाठी चीनच्या नादाला लागायचं, मग आपण चीनची जवळीक करू वगैरे, हे असल्या हास्यास्पद मार्गाने काही होणार नाही आहे. अमेरिका हा जोपर्यंत अमेरिका आहे तोपर्यंत आपल्याला त्याच्याशी जुळवून घेणं हे अत्यावश्यक ठरणार आहे. त्यामुळे ट्रम्प कसे वागले, काय वागले, ते कर लादणार की नाही हा मुद्दा वेगळा. लवकरात लवकर अमेरिकेबरोबरची ही जी व्यापारी चर्चेची कोंडी झालेली आहे ती आपल्याला फोडावी लागेल. आणि त्याच वेळेला इतकं काही प्रेम दाखवून आपण जे पुतीन यांच्याकडून, रशियाकडून तेल घेतोय ते घेणंसुद्धा बंद करावं लागेल. ज्यावेळेला सुरुवात केली या दराच्या तफावतीची तेव्हा $20 प्रति बॅरल इतका तफावतीचा रकमेचा फरक होता. आता तो $2 प्रति बॅरल आलेला आहे. तर $2साठी या ट्रम्प यांच्यासाठी रक्त आटवावं किंवा डोळ्यातली टिपं गाळावीत असं काहीच नाही. त्या माणसाने आपल्यासाठी अलीकडच्या काळात काहीही भावनासुद्धा व्यक्त केलेली नाही पहलगामनंतर. त्याच वेळेला हे अमेरिकेचे जे काही वेडाचार सुरू आहेत ते लक्षात घेता तो प्रश्न लवकरात लवकर मिटवून आपल्याला त्याला तोंड द्यावं लागेल, ते जास्त शहाणपणाचं ठरेल. अन्यथा हा अमेरिका, चीन, रशिया यांच्यातल्या खेळामधले आपण जसे वर्षानुवर्ष फक्त बघे राहिलेलो आहोत तसं आताही बघेच राहू, हा मुद्दा आपण लक्षात घ्यायला हवा.